आर्वी समाजाचे सागरी योद्धा या नावानं हा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहे. आणि अधोरेखित करण्यासारखे आहे. आपण तरुण पिढीबरोबर आपल्या वाडवडिलांचा सन्मान देऊन आपला समाज पुढे गतिमान करावा अशा आपणास लाख लाख शुभेच्छा आहे. आजपासून सर्वांना आपली योग्य ठिकाण आहे. त्यांना विनोदी गौरव यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. आहे आंबेजी कदम या गुहागर परिसरातील, या तालुक्यातील एक प्रभावी असं व्यक्तिमत्व आपण देखील मंचावर यायचं आहे. सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे आणि आता आपण प्रत्यक्षात या कार्यक्रमाच्या शुभारंभाकडे जाऊया. आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या परंपरेप्रमाणे आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने करत असतो आणि
नवनिर्माण सेनेच्या या सर्व समाजाला एक समाज आणि एक संघ या भावनेतून ज्या पुढच्या तीन चार दिवसामध्ये खेळवल्या जाणार आहेत आणि त्याचा सर्व समाजाच्या अध्यक्षांचा सत्कार, आणखीन जो चषक इथे दिला जाणार आहे त्याचं अनावरण असा हा कार्यक्रम आहे. मनसेचे गुहागर तालुक्याचे संपर्क प्रमुख प्रमोदजी गांधी साहेब, व्यासपीठावरील सर्व समाजाचे अध्यक्ष, मनसेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझे मित्र बांधव, मगाशी ज्याचा उल्लेख झाला हा खरंच आहे. मी जसा एका वैश्य समाजाचा अध्यक्ष आहे तसा मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पण आहे आणि त्याच्यामुळे एक प्रांजळ कबुली मी दिली पाहिजे की जे आम्हाला जमलं नाही ते प्रमोदजींनी मनसेच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र एकत्रित आणण्याचं काम हे या क्रिकेटच्या स्पर्धेमधून केलंय आणि ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. दुसऱ्या बाजूला विचार करत असताना वैश्य समाजाचे ते आमचे आधारस्तंभ पण आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही नात्याने म्हणजे तोही आमच्या समाजातले एक मनसेचे पदाधिकारी असल्यामुळे आम्हाला सार्थ त्याचा अभिमान पण आहे आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी या सर्व समाजाच्या अध्यक्षांना या क्रिकेटच्या निमित्ताने एकत्रित केलं त्याबद्दल मी प्रमोदजी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. सर्व समाजातल्या अध्यक्षांनाही मी खूप धन्यवाद देतो, कारण या स्पर्धेला आपण सर्वच जण आपापली टीम घेऊन एकत्रित येतोय. मला असं वाटतं की टीम कुठची तरी एक जिंकणार आहे, परंतु आपल्या समाजातले, आपल्या तालुक्यातले, आपल्या या विधानसभा क्षेत्रातले जे चांगले खेळाडू आहेत हे या निमित्ताने पुढे येणार आहेत आणि त्याच्यामुळे माझी सर्वच समाजातल्या सर्व खेळाडू आणखीन समाजाच्या सर्व पदाधिकारी अध्यक्षांना विनंती आहे की पहिल्यांदाच होत असणाऱ्या या सर्व समाजातल्या संघांच्या क्रिकेटच्या स्पर्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्या अत्यंत खेळीमेळीच्या माध्यमातूनच आपण ह्या पार पाडल्या पाहिजेत अशी मी सर्वांनाच विनंती करणार आहे. डावं उजवं होतं, निर्णय चुकतात, अनेक अडचणी त्याच्यामध्ये असतात, परंतु हा खेळ आहे आणि आपण या निमित्ताने एकत्रित आलोय ही भावना आपल्या मनामध्ये जर असेल तर मला असं वाटतंय की ह्या स्पर्धा अतिशय उत्तम प्रकारे ह्या पार पडल्या जातील आणि प्रमोदजींना आणि त्यांच्या सर्व टीमला.
या संपूर्ण एक समाज संघ समता चषक मनसे चषक दोन हजार पंचवीस आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे जे नियोजन केलं, जी संकल्पना मांडली आहे या गुहागर तालुक्याच्या मर्यादित आयोजक आणि या गुहागर तालुक्याचे संपर्क प्रमुख आदरणीय प्रमोदजी गांधी साहेब, फार अतिशय उत्कृष्ट अशी संकल्पना सर्व या गुहागर तालुक्यामध्ये या विधानसभा क्षेत्रामध्ये सर्व समाजाला एकत्र करण्याची आणि आदरणीय प्रशांतजी शिरगाव साहेबांनी सांगितलं आणि जे आपल्या समोर जे सूत्रसंचालन करीत आहेत, गांधी साहेबांची इच्छा ही फक्त इच्छा नसून अतिशय प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावरती हे सर्वांना एकत्र करण्याचं काम प्रमोद गांधी साहेबांनी के-, केलेलं आहे आणि त्याचबरोबर सर्व टीमने सुद्धा त्यांना सहकार्य केलेलं आहे. आणि एकत्रित करण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आपल्याकडे असं अगणित शब्द आहेत की प्रमोद साहेबांचा पुढच्या शब्दामध्ये या ठिकाणी स्वा-, आभार व्यक्त करावं आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता मी आपला प्रमोदजी गांधी साहेबांना आपल्या त्यांच्याही भावी अशा वाटचालीसाठी या सामाजिक कार्यासाठी वाहून घेण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
युवराज आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन करतो. खरं तर गुहागर तालुका मराठा समाजाचे आमचे अध्यक्ष भगवानभाई कदम यांची परवानगी घेऊन मी बोलतो, कारण आमचे अध्यक्ष ते आहेत. प्रत्येक समाजाच्या वतीने आज खरोखर प्रमोद शेठ गांधी यांना आमचे मित्र शाहिदभाईंनी जे जे काही सांगितलं ते अतिशय योग्य शब्दामध्ये, कारण त्यांच्या एवढं वाचन माझं नाही आहे, मी कबूल करतो, त्यांच्या एवढं वक्तृत्व माझं नाही आहे. ज्या ठिकाणी भांडायचं त्या ठिकाणी आम्ही भांडतो, पण शाहिदभाई ज्या शब्दामध्ये तुम्ही प्रमोद शेठ गांधींचं जे वर्णन केलं ते आमच्या सगळ्यांच्या मनातल्या भावना आहेत. गुहागर तालुक्याला आज ज्या विचारांची गरज आहे, कारण एक उदाहरण देतो, गेल्या काही वर्षापासून एक सामाजिक वातावरण जसं तयार झालं होतं आमच्या समाजाबद्दल मी म्हणतो, मराठा असेल, कुणबी असेल, एक राज्यव्यापी असं आंदोलन झालं की समाज समाजामध्ये नक्की चाललंय काय. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की या पूर्ण राज्यामध्ये जे काही वातावरण निर्माण झालं होतं त्याला पहिला विरोध आमच्या गुहागर तालुका मराठा समाजाने केला. आणि या हेच वातावरण पुढे घेऊन जाण्याचं काम जर एखाद्या सगळ्या समाज ज्यावेळी एकत्र येतात ते फक्त खेळ भावनेने येत नसतील. आणि ह्या क्रिकेट स्पर्धेमध्ये फक्त खेळ नसणार आहे, कारण प्रमोद शेठ गांधींना माहिती आहे की आम्ही ज्या ज्यावेळी मराठा प्रीमियर लीगचं आयोजन करतो, प्रमोद शेठ गांधी आम्हाला असं आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे असतात. त्यावेळी ते असं बघत नाही की कुठला समाज आहे, काय समाज आहे. परंतु ही जी भावना घेऊन ज्यावेळी जातात त्या आम्ही जे तत्व घेऊन चालतो की ज्यावेळी आमचं एक वाक्य आहे की हा खेळ नसून ही एक समाज निर्मितीची गुंफण करण्याची एक प्रक्रिया आहे आणि समाज गुंफण्याची ही प्रक्रिया मोठ्या स्तरावरती जर कोण करू शकत असेल गुहागर तालुक्यात तर आज एकच नाव समोर ते म्हणजे प्रमोद शेठ गांधी. असंख्य शुभेच्छा साहेब आपल्या पाठीशी आहेत. गुहागर तालुका मराठा समाजाच्या शुभेच्छा मी या निमित्ताने आपल्याला देतो. आणि जरी बोलणारी लोक कमी असली तरी मी आल्या आल्याच मगाशी आपल्याला सांगितलं की साहेब आपण जे काही वातावरण गुहागर तालुक्यात निर्माण केलंय ते अतिशय उच्च दर्जाचं असं वातावरण निर्माण केलं आहे. कारण कुठल्या खेळाला प्राधान्य देऊन आज गुहागर तालुक्यामध्ये कबड्डी स्पर्धा खेळल्या जातात, व्हॉलीबॉल स्पर्धा खेळवल्या जातात, आमचे असंख्य मित्र त्याच्यामध्ये कार्य करतात. परंतु क्रिकेट हा असा संघ आहे की तो कोणाला शिकवावा लागत नाही. माणूस मोठा झाला, लहान म्हणून शाळेत जायला लागला की पहिलं काय शिकतो तो क्रिकेट शिकतो, हातामध्ये बॅट घेतो, बॉल घेतो आणि क्रिकेट खेळतो. आणि हेच क्रिकेट ज्या पद्धतीने तुम्ही पुढे घेऊन जाताय, हे क्रिकेट खेळाचा जेवढा सन्मान आहे, जेवढा प्रत्येक समाजाचा जेवढा आपण सन्मान करताय, खूप बोलताना वर भरून येतोय. आपल्याला जेवढ्या शुभेच्छा देऊ तेवढ्या कमी आहेत. आपल्या मनात ज्या ज्या काही भावना असतील, ज्या काही इच्छा अपेक्षा इच्छा अपेक्षा असतील, मला माहिती आहे आपण कुठलीही महत्त्वाकांक्षा ठेवून या ठिकाणी आलेला नाही आहे, परंतु आमची भावना आहे की प्रमोद शेठ गांधींना या पुढच्या काळामध्ये आपण एका मोठ्या स्थानावरती बघू. आणि हे जर स्थान त्यांना आपल्याला आपल्याला प्राप्त करून देता आलं तर आमचा सुद्धा कुठेतरी खालीचा वाटा असेल, आम्ही नक्की आपल्या शासनाने देतो. आपल्या पुढच्या सर्व कार्यकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या मराठा समाजामार्फत शुभेच्छा देतो, इथं बसलेल्या सगळ्यांच्या वतीने प्रातिनिधिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मित्रांनो, मोरे एकेकाळी माझ्याकडे त्यांचा सामना झालेला आहे, तेव्हा मला जास्त माहिती आहे. संजयजी मोरे होते की ज्यांच्या खांद्यावरती या समाजाची धुरा आहे, या समाजाची जबाबदारी आहे, समाज एक करून ठेवण्याचं कर्तव्य त्यांना बजावायचं आहे. आणि हा समाज एक स्वराज्य रक्षक नावाने हा संघ आपल्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहे. आणि मराठा समाजाचे अध्यक्ष म्हणून सन्माननीय भगवान प्रभू कदम साहेब यांची उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. त्यांचा सन्मान प्रमोद गांधी साहेब यांच्या शुभहस्ते होत आहे. मित्रांनो, टाळ्या वाजवा. आपल्या आपलीच एक तरुण आपल्या समाजाचे नेतृत्व करतो, ही गोष्ट खरोखर अभिमानास्पद आहे. तरुण हा समाजाला दिशादर्शक ठरावा आणि त्यासाठी समाजाला सुद्धा त्या तरुणावरती जबाबदारी द्यावी.
ही सुद्धा गोष्ट नक्कीच स्वागतार्ह आहे. आणि म्हणून अशा प्रकारे ते आपण त्या ठिकाणी दाखवतोय. आणि म्हणून शाकिरभाई साले जे प्रत्येक सामाजिक उपक्रमात कुठे आपल्याला उपस्थिती त्यांची जाणवते, या समाजाच्या एकंदरीत वैचारिक प्रवाहामध्ये त्यांचं महत्वपूर्ण असं योगदान आपल्या कार्यप्रणालीतून, आपल्या विचारधारेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर फुलांनी दिलेल्या शांतीच्या समतेच्या विचारधारेतून आपण आपल्या समाजाला एकसंघ घेऊन पुढे दिशेने जात आहात, मार्गक्रमण करत आहात. आणि म्हणून यानंतर पाचपन्हाळे गावचे उपसरपंच अशोक साले, यानंतर स्वर्णकार समाजाचे सन्मान्य अध्यक्ष.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, देशाच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे, मंचावर उपस्थित सर्व समाजाचे समाज अध्यक्ष, समोर उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बांधव, सर्व क्रिकेटप्रेमी, क्रिकेटचे कॅप्टन, संघाचे संघप्रमुख, सर्वांनीच ही स्पर्धा का भरवली आहे त्याबद्दल खूप काही बोललं गेलं आहे. ही स्पर्धेचा आम्ही जेव्हा विचार केला आणि विचार आम्ही जेव्हा समाज माध्यमावर टाकला तर खूप साऱ्या साऱ्या प्रतिक्रिया समाज माध्यमावर आल्या की तुम्ही समाजामध्ये भांडणं लावताय, म्हणजे खूप असे निगेटिव्ह गोष्टी आल्या. पण या निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष न देता आपला उद्देश काय आहे याच्यावरती ठाम राहून या स्पर्धा घ्यायच्या असं आम्ही ठरवलं. आणि ह्या स्पर्धा घ्यायच्या ठरवल्यानंतर आम्ही सर्वप्रथम आपल्या समाज सर्व समाजाचे समाज अध्यक्ष जे क्रिकेटचे अध्यक्ष असतील यांच्याबरोबर आम्ही मीटिंग केली, त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा करून त्यातून काय आपण चांगलं देऊ शकतो, कशा प्रकारे ही स्पर्धा राबवू शकतो हे त्यांच्याकडून आम्ही पूर्णपणे मार्गदर्शन घेतलं. स्पर्धा राबवायची असेल तर आम्ही स्वतःचा सर्व काही रेटून आम्ही स्पर्धा राबवू शकलो असतो, पण तसं न करता आपला जो उद्देश आहे हा उद्देश सार्थ करायचा असेल तर सर्व समाजाला एकत्र घेऊन सर्व समाजाचे विचार ऐकून ही स्पर्धा कशी चांगल्या प्रकारे राबवता येईल ती ती राबवायचा आम्ही प्रयत्न केला आणि त्या प्रकारे ही स्पर्धेचं आम्ही नियोजन केलं. हे नियोजन करत, करत असताना या स्पर्धेची फी काय ठेवायची याच्यावर त्या विषय निघाला. फी ठेवल्यानंतर त्यातून आम्हाला काही कल्पना सुचल्या. जर आपल्याला फी घ्यायची नसेल किंवा सर्व समाज फी भरायला सक्षम नाही असं कोणच नव्हतं, सर्व समाज सक्षम आहे फी भरण्यासाठी, तरी सुद्धा आम्ही एक ऑप्शन ठेवलं की तुम्हाला फी भरायची नसेल तर आपण हे नऊ पाचला रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये तुम्ही तुमचे प्रतिनिधी असतील, तुमचे खेळाडू असतील ते रक्तदान करायला पाठवा. तुमची जी वीस हजार फी आहे ती शंभर टक्के तुम्हाला माफ होईल अशा प्रकारे आपण त्याला ऑप्शन ठेवलं आणि सर्व समाजाने आणि सर्व समाजाने ते ऑप्शन स्वीकारलं. म्हणजे त्यांच्याकडे द्यायला पैसे नाहीत अशा उद्देशाने स्वीकारलं नाही की ही चांगली भावना आहे, ही भावना बघून त्यांनी हे ऑप्शन स्वीकारलं. सर्वांनी त्यावेळेस सहभाग घेतला, सर्वांनी त्याला सहकार्य, त्याबद्दल मी सर्व समाजाचे आभार व्यक्त करतो. दुसरं, अशी संकल्पना आणण्यासाठी विचार आला तर का आला, कारण क्रिकेट हा असा माध्यम आहे की त्यासाठी सर्व खेळाडू असतील, सर्व समाज असतील एकत्र येतात हे मला आपल्या सर्वांना ज्ञात आहे. सर्व एकत्र येऊ शकतात. जर क्रिकेटसाठी माझा सर्व समाज, माझ्या गुहागर तालुक्यातले सर्व समाज एकत्र येत असतील तर मग गुहागर तालुक्यात कुठलंही संकट आलं, कुठल्या समाजावर कुठलंही संकट आलं तर माझा समाज एकत्र का येऊ शकत नाही हे मला दाखवायचं होतं. म्हणून हा सर्व अट्टहास केला आणि सर्व समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या प्रयत्नातून आपण सर्व समाज बांधव जेव्हा आपल्या गुहागर तालुक्याला कुठलंही संकट आलं तर आपण सर्व एकत्र येऊ शकतो हे आपल्याला दाखवायचं आहे आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे आपल्याला पूर्ण करायची आहे असे आपण सर्वांना आश्वासन देऊया. ह्या गुहागर तालुक्यामध्ये भरपूर सारखे प्रश्न आहेत, त्या प्रश्नासाठी आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. त्या गुहागर तालुक्याची आरोग्य व्यवस्था आपल्या सर्वांना माहितीच असेल. आजारी पडणारा माणूस कुठली जात बघत नाही, हॉस्पिटलमध्ये जाणारा माणूस कुठला जात बघत नाही, पण ह्या गुहागर तालुक्यातली आरोग्य व्यवस्था तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. असे भरपूर सारे प्रश्न आहेत. आरोग्य व्यवस्था आहे, नोकरी धंदा आहे, नोकरी नाही आहेत गुहागरच्या तरुणांना, रस्ते बरोबर नाही आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी दूषित होत आहे, खूप सारे प्रश्न आहेत. अशा प्रश्नावरती आपण सर्व समाज एकत्र येणं खूप गरजेचं आहे. एखाद्या वाडीला त्रास होतोय म्हणून तो आपला त्रास नाही किंवा एखाद्या गावाला त्रास होतोय आपला त्रास नाही असं समजून न करता आपण सर्व समाज त्या वाडीशी, त्या समाजाची, सर्व त्या गावाशी एकत्र येऊन त्या गावाचे प्रश्न कसे सोडवले जातील यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं असा माझा त्या मागचा उद्देश होता. परत एकदा सर्व खेळाडू असतील, सर्व संघ मालक असतील, सर्व कॅप्टन असतील, सर्वांना माझी तीच विनंती असेल की हा आपण पहिल्यांदा जो प्रयोग करतोय हा प्रयोग करताना या खेळाला कुठलं गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्व समाज अध्यक्षांना पण आपल्याला विनंती करतो की आपले सर्व बांधव आहेत यांना पण आपण आपण सूचित करावं की आपला हा खेळ खेळभावाने खेळावा. खेळ म्हटलं की हार जीत होतेच, त्यामुळे ह्या खेळ खेळताना आपण आपल्याला कोणाला हरवायचा या उद्देशाने न खेळता आपल्याला जिंकायचा या उद्देशाने खेळा असं मी तुम्हाला सर्व आवाहन करतो. कारण आपल्या मनामध्ये जर आपण भावना ठेवली की आपल्याला ह्या संघाला हरवायचंच आहे किंवा आपण काहीतरी ढूक देऊन किंवा ह्या ह्या समाजाला आपल्याला हरवायचं असं न करता आपल्याला जिंकायचं आहे आणि आपल्याला एक नंबरला येऊन आपला चषक पटकवायचा या उद्देशाने खेळवा खेळा असे मी सर्वांना आवाहन करतो. कोणाला हरवायचा या उद्देशाने खेळू नका अशी सर्वांना विनंती करतो. परत एकदा तुम्ही सर्व आलात, आमच्या निमंत्रणाला मान देऊन तुम्ही सर्व इथे हजर आलात, तुम्ही सर्व उपस्थित आहात, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. परत एकदा आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला साथ घालू, जेव्हा जेव्हा आम्ही कुठले उपक्रम राबवू तेव्हा तुमच्या सर्वांचं सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा करतो. माझ्याकडून जेव्हा जेव्हा कुठल्याही समाजाला कुठल्याही प्रकारची गरज असेल तर तुम्ही नक्की आम्हाला साथ घाला. आम्ही आमचा पूर्ण टीम, आमचा पूर्ण पक्ष तुमच्या बरोबर असेल. त्यामुळे कुठलीही जात कुठलीही पात बघितली जाणार नाही. तुम्ही केव्हाही बोला, कुठलेही संकट असू दे, आम्ही नक्की तुमच्या बरोबर असू अशी तुम्हाला ग्वाही देतो. परत एकदा सर्वांना शुभेच्छा करतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत बारा सहभागी संघाचे सर्व संघनायक अर्थात कर्णधार, जोरदार स्वागत करूया त्या सर्व संघनायकांचं. कमान, यस, क्या बात है. बारा संघनायक या स्पर्धेचं खऱ्या अर्थानं यशस्वी अशी स्पर्धा करायचं आहे. या ट्रॉफीसाठी आपण चांगला खेळ दाखवायचा आहे, आपली प्रतिभा दाखवायची आहे आणि प्रतिभेवरती विश्वास असेल तर जग सहज जिंकता येतं. आपल्याला कोणाची ईर्ष्या नाही, कोणाबद्दल वैर नाही, आपल्याला फक्त खेळावरती प्रेम दाखवायचा आहे. आणि खेळ जर आपण आपल्या खेळावृत्तीने खेळलो तर आपल्या पदरात मिळतं की हार तुरे मान सन्मान पाहिजे, यशाची चढती कमान पाहिजे. हार तुरे मान सन्मान पाहिजे, यशाची चढती कमान पाहिजे, पडेल तुझ्या पदरात.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ट्रॉफीचं अनावरण होत आहे. ही ती ट्रॉफी जिच्यासाठी हा सर्व प्रवास आहे. टाळ्या वाजत राहू द्या. अतिशय सुंदर एखाद्या बाहुलीसारखी ही ट्रॉफी आहे. अतिशय सौंदर्यवत ही डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. प्रमोदजी गांधी साहेब आणि त्यांच्या सर्व शिलेदारांनी अतिशय निवड करून ही ट्रॉफी आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी ठेवलेली आहे, निवडलेली आहे आणि तिचं अनावरण झालेलं आहे. मला वाटतं याच ट्रॉफीसाठी आपल्याला पुढचे चार दिवस अकरा बारा तेरा चौदा या चार दिवस आपल्याला सामने खेळायच्या, स्पर्धा खेळायच्या आहे. सर्व संघनायक या ट्रॉफीच्या डाव्या बाजूला उभे राहा, सहा तिकडे. या ठिकाणी सर्व समाज बांधव, समाज अध्यक्ष यांचा फोटोग्राफीचं सेशन. सर्व संघनायक आपण देखील उभं राहायचं आहे, त्यांच्या मागे आपण उभं राहायचं आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.